नमस्कार मित्रांनो, मी कवी मनीष दत्तात्रय आहिरे. मी नाशिकवरून आहे. Adhunik Kesari आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या ऑनलाईन कविता स्पर्धेत मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आवली. मित्रांनो, कोण होते आवली? आवली म्हणजे श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांची पत्नी. तुकाराम महाराजांनी पाच हजार अभंग लिहिले, पण या पाच हजार अभंगांच्या एका एका शब्दामागे आवलीचं खूप मोठं योगदान आहे. आवलीने तुकाराम महाराजांना कधीच संसाराच्या बंधनात अडकवलं नाही. तुकाराम महाराज विठ्ठलाचं नाव घ्यायचे, भंडाऱ्याच्या डोंगरावर जाऊन अभंग लिहित बसायचे, पण आवलीने त्यांना कधीच संसाराच्या जाळ्यात अडकवलं नाही. म्हणून तुकाराम महाराज घडले आणि एवढे पाच हजार अभंगांचा संसार साकार झाला. या आवलीचं तुकाराम महाराजांच्या जडणघडणीत खूप मोठं योगदान आहे. तुका भंडाऱ्याचा डोंगर हा देहूपासून दहा ते बारा किलोमीटर आहे. तुकाराम महाराज पहाटेच उठून या भंडाऱ्याच्या डोंगरावर निघून जायचे. तेव्हा आवली त्यांना पा न्याहारी बनवायची आणि चालत चालत भंडाऱ्याच्या डोंगरावर जायची आणि तुकाराम महाराजांना जीव घालायची. मग आवली परत याय दुपारी परत येऊन पहिला पाण्याचा घोट तेव्हा घ्यायची. एवढी प्रतिव्रता आवली होती. सत्यवानाचे सावित्री सर्वांना सांग इतिहासाने सांगितली, पण आवलीला मात्र इतिहासाने खूप कचाट भांडखोर ठरवलं. पण आवली तशी नव्हती. तर आवलीचं खरं चरित्र मी माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. आवली या पात्राला इति माझ्या कवितेतून न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही माझी कविता नक्की ऐका. कवितेचं नाव आवली. भीमे काठी विठू संगे रखुमाई विटेवर, भीमे काठी विठू संगे रखुमाई विटेवर, तुकोबांच्या संसाराला झाली आवली आधार, तुकोबांच्या संसाराला झाली आवली आधार. गरिबीच जिन तरी नाही गारान तक्रार, गरिबीच जिन तरी नाही गारान तक्रार, तुकोबांच्या माथ्यावरी तिचा मायेचा पदर, तुकोबांच्या माथ्यावरी तिचा मायेचा पदर. प्रेम जडल धन्याच पंढरीच्या भूतावर, प्रेम जडल धन्याच पंढरीच्या भूतावर, नाही सुध बुध त्याला नाही दिसे घरदार, नाही सुध बुध त्याला नाही दिसे घरदार. नाम मुखामंदी सदा हरी विठ्ठल विठ्ठल, नाम मुखामंदी सदा हरी विठ्ठल विठ्ठल.
त्याच्या फाटक्या संसारा लावी आवली ठिगळ, त्याच्या फाटक्या संसारा लावी आवली ठिगळ. उन्हा ताना मंदी करी पायपीटानवानी, उन्हा ताना मंदी करी पायपीटानवानी. सांग केली धन्यावर काळ्या कोणती करणी, सांग केली धन्यावर काळ्या कोणती करणी. काटा पायात रुतला रक्त वाहे भळाभळ, काटा पायात रुतला रक्त वाहे भळाभळ. काटा काढण्या तत्पर येई धावून विठ्ठल, काटा काढण्या तत्पर येई धावून विठ्ठल. करी देव देव तुका देव भेटे आवलीला, करी देव देव तुका देव भेटे आवलीला. तिच्या पावलाची धूळ विठू लावी कपाळीला, तिच्या पाऊलाची धूळ विठू लावी कपाळीला. नाही कट कट कधी गाडा ओढी आनंदान, नाही कट कट कधी गाडा ओढी आनंदान. साऱ्या जगाचा संसार केला म्हणून तुक्यान, साऱ्या जगाचा संसार केला म्हणून तुक्यान. पाच हजार अभंग तुकोबांच्या मुखातून, पाच हजार अभंग तुकोबांच्या मुखातून. एका एका शब्दामागे आवलीच योगदान, एका एका शब्दामागे आवलीच योगदान, एका एका शब्दामागे आवलीच योगदान. धन्यवाद.